हे तवा 90-80 पर्यंत भेटतो आपल्याला.
अरे एवढा छोटासा तवा, ही पातळ आहे.
हे माझे पातळ आहे, हे मध्ये 1 किलोचा आहे, हे 3.5 किलोचा आहे.
हो बघा थिकनेस बघा, हँडल वाला डोसाचा तवा.
छोटा
ओके बघा साईज पाहिजे तेवढे. बघा प्युअर लोखंडी कढई.
त्यापेक्षा बी 450 पर्यंत स्टार्ट, प्युअर बिडाचे
ओके नमस्कार पुणेकर, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी मंडईला आलो होतो. मंडईमध्ये एक स्टॉल पाहायला मिळाला. गेले 40 वर्ष जुना या स्टॉल आहे. इथे तुम्हाला ना लोखंडाची भांडी मिळतात. आता हा स्टॉल कुठे आहे ते सांगतो. महात्मा फुले मंडई पोलीस चौकीच्या शेजारी आणि महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशनच्या जवळ हे स्टॉल आहे. 40 वर्ष जुना इथं स्टॉल आहे. हे इथं आहे ना ह्याची भांडी, लोखंडाची भांडी तुम्हाला 90 रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथं तुम्हाला तवा, कढई, खलबत्ता, भरपूर लोखंडाची भांडी.
मिळतात.
स्क्रीनवरती त्यांचा ऍड्रेस आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला बघू त्यांच्याकडे आता कोणते कोणते वस्तू मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू.
हे तवा 90-80 पर्यंत भेटतो आपल्याला.
अरे एवढा छोटासा तवा 80 रुपयापासून बघा स्टार्ट आहे.
हा प्युअर लोखंडी येतो, प्युअर लोखंडी, मॅग्नेट लावून बघा तुम्ही.
प्युअर लोखंडी बघा, ते गॅरंटी देतात का प्युअर.
गॅरंटी आपण 40 वर्ष झालेत आपल्या दुकानात,
बघा प्युअर लोखंडी हे परत.
40 वर्ष झालेत. मुंबई दिल्लीवर नाही तर आपल्या असते की.
याच्यात मोठी साईज असते का?
सगळ्यात मोठी बघा ही, हा बघा
ह्याची काय रेंज चालू होती?
ह्याची 250 पासून.
250 रुपयापासून स्टार्टिंग आहे तवा.
हा आपण 200 पर्यंत कमी करून देतो, 200.
हा ओके, हे कमी पण करून देतात.
हा कमी करून बी देतात.
व्हिडिओ बघितला बघून आले तर तुम्हाला हे करते. याच्या साईज मोठ्या आहे का? दाखव ना थोडं.
आहे की मोठा आहे तो, एवढा साईज आपल्याला.
बघा, ही एक तव्याची साईज आहे.
त्यामध्ये जाड बी तुम्हाला एकदम जाड पाहिला असेल तर जाड बी आपल्याकडे लय जाड आहे आपल्याकडे.
दाखवा ना, दाखवा ना,
3.5 किलोचा तवा आहे.
सगळे व्हरायटीज दाखवा तव्या.
तेच साईज मध्ये. हा बघा एवढा जाड आहे, 3.5 किलोचा आहे.
हा ती दाखव म्हणजे त्या लोकांना समजेल.
हा बघा हे माझे पातळ आहे, हे मध्ये 1 किलोचा आहे, हे 3.5 किलोचा आहे.
होय, ही पातळ आहे. हो बघा थिकनेस आहे आणि याचे रेट पण वेगवेगळे आहे.
हा वेगळे वेगळे, पण क्वालिटी तशी भेटेल तुम्हाला.
ओके
काय तव्याला काय झालं, गजबीन चढला तर बदलून पैसे रिटर्न भेटेल.
हा दुसरं दाखव ना अजून एक मोठी साईज अजून.
त्यामध्ये पातळ बी आपल्याकडे बघा, त्यामध्ये मोठी साईज,
हो
गॅरंटी सगळे आपल्या
सध्या ट्रेंड आहे की लोखंडीमध्ये हे करायचं.
प्युअर लोखंडी आहे, प्युअर.
बघा लोचिंगम लावून दाखवतात ते.
आणि खाल्लेलं चांगलं असतं, आयर्न भेटतं. आम्ही घडवी आम्ही स्वतः घडवतो, लोहार आहे आम्ही स्वतः.
एक खोलगट पण आहे. हो एक खोलगट तवा आहे,
त्यामध्ये मोठा छोटा बी आपल्याकडं दाखवू का,
मोठी साईज पण आहे. मग तव्यामध्ये त्यांच्याकडे व्हरायटीज बघा. बघा
व्हरायटी बी आपल्याकडं.
तवा पण कढई पण होऊ शकते याची.
तुम्हाला घ्यायचा असेल तर मंडे करतो फोटो
2 मिनिटं
तवा बी छोटासा.
तव्यामध्ये पण बघा हँडल वाला तवा पण आहे.
ह्याची काय रेंज चालू होती दादा?
तरी 350.
350 रुपयाला हँडलवाला तवा आहे. हे साईज पण मिळते त्याच्यात.
हा साईज बी पातळ बी असतो ह्याच्यामध्ये, जाड बी असतो आपलं.
ओके, म्हणजे साईज पण मिळतात तव्यांमध्ये पण, छोटी मोठी साईज, हँडलवाली विदाउट हँडलवाली पण तवे मिळतात.
हा, विदाउट हायड्रोलर बी भेटते आपल्या तवा लोखंडी, प्युअर लोखंडी, प्युअर लोखंडी, प्युअर लोखंडी मिळतात की ह्याच्यामध्ये.
ओके, हे डोशाचा तवा हँडल साईज मिळतात ना? बघा हँडलवाला डोशाचा तवा, छोटी साईज मिळते, मोठी साईज मिळते, प्युअर लोखंड.
छोटा बारीक मी सगळे आपलं. हा काय
वांगे भाजायचं.
हे पण डोशाचं कशाचा?
आपल्याकडे किनारवाला तवा बी आहे. किनारवाला तवा म्हणतात अक्का रेशन ते युनिक आहे आपल्याकडं, प्युअर लोखंडी.
किनारवाला. हा ओके. हे कितीला बसतं?
हे 550 90 पर्यंत आहे.
550. हा कढई. ओके, छोटी.
हा कडे, छोटी कडे एकदम, त्यामध्ये मेहंदी बिंदी होती.
ओके, मेहंदी.
हा मेहंदी भाजते त्यामध्ये.
ओके, बघा छोटी कढई 90 रुपयापासून. ह्याच्यात मोठ्या साईज मिळतात ना?
ह्याच्यात मोठ्यामध्ये बघा की ही
ओ हे साईज.
ह्याच्यामध्ये अजून मोठे पायला असतात तर ही, आणि ह्याच्यापेक्षा अजून मोठी ह्याची 150 पासून, आणि ह्याच्यापेक्षा अजून मोठी पायला असेल तर ही,
ओके, याची काय रेंज चालू होती? 150 पासून. बघा प्युअर लोखंडी कढई.
आणि त्यापेक्षा अजून मोठी पायला असेल तर ती आहे बघा.
बघा या मोठ्या मोठ्या साईजच्या पण कढई आहेत,
आणि त्यापेक्षा अजून मोठी पायला असेल तर ही
दाखव ना.
होय.
बघा प्युअर लोखंडी आणि गॅरंटेड कढई.
काय झालं पैसे परत.
ही एक ही साईज पण आहे.
त्यापेक्षा मोठी बी आपल्याकडं,
बघा तुम्हाला जशी पाहिजे तशी ती लोखंडाच्या कढाया. बघा सगळ्यात मोठी कढई.
आपल्या कानामध्ये बी कडे आहे, कानामध्ये बी कडे आहे आपल्याकडं, छोटी लहान मोठी सगळे.
कानवाली पण आहे का?
पण आता स्टॉक नाही आला, स्टॉक छोटा.
बघा ही कानवाली, कानवाली किती पासून स्टार्टिंग आहे?
ही 750.
ही 750. आणि याच्यातल्या छोट्या पण मिळतात ना?
छोट्या बी भेटत, पण आपल्याकडे आता संपले, सकाळी संपले.
ओके, छोटी साईज पण आहे. आणि छोटी साईज कितीला मिळते?
छोटी का 350 पासून. तुम्ही इकडे आले तर तुम्हाला डायरेक्ट 150 रुपये कट.
ओके, हा ओके. आणि व्हिडिओ बघून आले तर ते दादा म्हणतोय की डिस्काउंट दिला जाईल.
आपल्याकडे
बघा, कढईची रेंज आहे, भरपूर व्हरायटीज आहे कढईमध्ये.
हा बघा, आपल्याकडं तडका पॅन बी 150 पासून आपल्याकडे, त्यामध्ये मोठे बी आहेत आपल्याकडं.
ओके, हो
हा बघा,
बघा तर 150 रुपयापासून तडका आहे.
हा 150 पासून.
हा
त्यामध्ये मोठी ही आहे, साईज भेटते की.
साईज मिळते ना याच्यात? ओके, बघा साईज पाहिजे तेवढे. अजून मोठे आहे का?
त्यापेक्षा आहे हा बघा
बघा मोठी साईज पण आहे. ही मोठी किती पासून चालू होते?
मोठी ही 550.
बघा 550 ला प्युअर लोखंडी.
प्युअर लोखंड आहे, प्युअर. सगळं आपल्याकडे लोखंडीचाच माल असतो.
आणि लोखंडला इथं लोचिंगम पण लावून दाखवतात ते.
कुठे गेलं
बघा हे.
हा बघा, असं चिटकलंय
हे दादा लोखंडीला
चिटकलंय बघा लोक.
हे गॅरंटेड लोखंड दाखवत, बघा गॅरंटेड लोखंड दाखवत आहे.
गॅरंटी द्या, आपण स्वतः घडवतो.
अजून याच्यात कढई सारखं पण आहे ना?
काय आहे क्या? हा, इकडे हँडल मध्ये
कढईला पण हँडल मध्ये कढई बघा ही. ह्याची काय रेंज चालू होते दादा?
ह्याची 650,
650. व्हिडिओ बघून आले तर ते कमी करते.
डायरेक्ट 150 रुपये कमी डायरेक्ट.
ओके ओके.
आपल्याचे भांड बी 450 पासून स्टार्ट, प्युअर बिडाचे, प्युअर. त्यामध्ये मोठा बी आपल्याकडं.
प्युअर बेडाचं
आपण हे मोठा आहे आणि साहेबपेक्षा सगळ्यात मोठा.
साईज मिळतात ना?
हा का की
ओके. हे कितीला स्टार्टिंग चालू होते?
हे 650 रुपये.
650.
हा, डिस्काउंट लावलेलं.
मोठी साईज पण मिळते
ही सगळ्यात मोठी आहे, ही 1200 रुपये.
1200 रुपयाला.
हा, 1200 अक्क अक्का प्युअर, प्युअर बिडाचे, प्युअर.
ओके. आणि किती?
आपल्याकडं कायल बी 950 पासून स्टार्ट आहे आपल्याकडं.
हो, गावणं बिवणं करायला.
गावणं बिवणं डोसा सगळं होतं, भाकरी सुद्धा होती.
हा.
ह्याला फक्त तेल लावून तुम्ही सोडा, अक्का मग अक्का सॉफ्ट होईल, सॉफ्ट आहे प्युअर.
ओके. हा बिडाचा तवा.
आपल्याकडे युनिक आहे, आपल्याकडे सगळं युनिक असतं.
ओके.
हे 1500 रुपयाला आहे. तुम्ही आले तर डायरेक्ट 200 रुपये कमी करून देऊ.
1500 रुपयाला कमी.
ही 120 रुपयापर्यंत स्टार्ट होते आपल्याकडे.
हो हो. पनीर तंदूर बिंदूर करायचं म्हणलं हे.
हा, छान होतं त्यामध्ये, छान होतं.
हा ओके. हे जाळी आहेत विथ हँडल आहे, हे लाकडी हँडल आहे याला. 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे आपल्याकडं.
ओके.
आता माल आपल्याकडं नाही एवढा, कारण की तुला आपल्या मार्केटमध्ये फिरला ना तरी खलबत्ता असं भेटणार नाही तुम्हाला.
वाव, खलबत्ता कुठनी
प्युअर लोखंडी, प्युअर कुठे भेटणार तुम्ही? अख्खं मार्केट फिरू ना, भेटणारच आमच्यासारखा. ह्याच्यामध्ये बारीक मोठा सगळं असतं.
आहे?
हे 2500ला आहे.
2500 खलबत्ता आहे.
हा, कुठंच भेटणार नाही, कुठंच.
खलबत्ता पण आहे दादाकडे. दादा, तू लोखंडी भांड्याचं तर भरपूर वस्तू दाखवल्या आणि गॅरंटेड लोचिंगम लावून मला दाखवल्या, मला भारी वाटलं.
हा हा,
तुझं नाव आणि मोबाईल
दत्ता नाव आहे माझं,
आणि पत्ता काय आहे?
बाबीगिरी पार्किंग मंडई.
आणि 7 दिवस चालू असतं ना?
सगळं रोज असतं आपलं, रोज.
आणि थोडा मोबाईल नंबर सांगतो का?
घ्या ना, 8010934686.
हा हा, Thank you. आपला व्हिडिओ बघून आल्यानंतर डिस्काउंट देणार ना?
डिस्काउंट 100% देणार.
Thank you. Punekar, तुम्ही महात्मा फुले मंडई च्या शेजारी आला आणि मी महात्मा फुले मंडई मेट्रो स्टेशन आहे त्याच्या शेजारी हे महात्मा फुले पोलीस चौकी, त्याच्या शेजारी ह्या दादांचा शॉप आहे. लोखंडाची भांडी मिळतात, स्टॉल आहे आणि भरपूर वस्तू मिळतात. 90 रुपयापासून तिथं स्टार्टिंग आहे लोखंडाची भांडी. ते एकदा शॉपला स्टॉलला व्हिजिट करा. चला भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.